आजी, काय करतेस?
अगं, मी उद्या येळामुशा आहे. आपल्याकडे येळामुशा असते. मग आपण मी भाज्या तोडत आहे. बघ, ही लसूण सोलत आहे. उद्याची तयारी करायची आपल्याला. लवकर सकाळी शेतात जायचं. मग आपल्याला उंडे करायचे येळामुशाचे, परत भाजी करायची. गिची भाजी असते आपल्याकडे. बाजरीच्या कडक भाकरी असतात. मग ते करून घ्यायच्या. बघ ना, तो कडक कडक भाकरी मी मस्त कडक भाकरी बनवलेल्या आहेत बघ. मग आता याची उद्या गिची भाजी करायची.
आजी, उद्या आपल्याला शेतात जायचंय.
हा. हो, शेतात जायचंय ना उद्या. जायचं. आमची मस्त शेंगाच्या पोळ्या वगैरे करायच्या आणि शेतात जायचं. मग शेतात आपण पूजा करायची, पाच पांडवाची.
हे बी मांडा की.
हा म्हणते.
त्याच्यात काय आहे? पान आहे तर पान मांडलं नाही.
ठेवले ठेवले.
ठेवलं पान.
हो, ठेवले. नेले नेले नारळ.
हा.
कट करता येते मला. इकडे कर आणि इकडे व्हिडिओ जरा आणि इकडे.
कुठं?
बघ, थोडा ये इकडे. मोबाईल चालू आहे काय?
माझा असं एक फोटो घ्यावा.
ते बॉटल घ्यायचं का?
पप्पा, हे ओ.
ते ज्वारी येते त्याच्यात.
खाऊ का?
ते येत नसतं आत्ताच.
ते काय म्हणतात तो त्याला? ओ, ते फुकून खायचं असते बरं का?
तुझं हुरडा.
हुरडा. हे कधी भेटतं हुरडा? सुरू करा की.
केरळ.
मला ऊन लागायला.
तर नारळाला हळदी कुंकू. लाव दोन्ही नारळाला. इकडे फुल.
झालं का?
नारळ फोडतो की.
हां, थोडा हे तर धोंडा आहे की.
दे दे. कुठं?
हो, फुटला बाबा. ठेवा तिथंच.
माझ्या अंगावर पडले सगळं पाणी.
पडू दे, पडू दे. वर ठेवा तिथं त्या पांडवापाशी का ठेव ना. हां, राहू दे. हां, म्हणा.
भले. भैरवाच्या नावानं चांग भले. भैरवाच्या नावानं चांग भले.
तीन होतं की नारळ? तीन होतं नारळ.
किती मोठं झाड बनवलंय. आता तू पण तेवढाच मोठा. ऐ ऐ, माझा फोटो काढ की.
ओहो, छान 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 छान.
बघ, हे ते वडापाव साईड.
शिरा खावायचं.
हो का दिसत कुठला?
चांगले चांगले ते ठेवते. हीच खाते पुन्हा. काय ते उरली की ह्याच्यात टाक.
तू खाते का भाजी?
ऐ, पाणी. ऐ बघ की, ऐ, ह्या झाडाला मी पाणी घाललं. पाणी टाकू का?
तरी फोन नंबर असला तरी बाबा
आहे की माझ्याकडे.
हा?
मग ती संपर्क साधून असं करावं ना.
ऐ ऐ, ही पाणी टाकू?
दोघांनी बी किंवा एकट्याने बी तिथं 4 एकर बी भरपूर
ऐ ऐ ऐ, आजे आजे.
तिघे भाऊ भाऊ आहे, ते
होतंय.
आजे, ही पाणी टाकू?
तिघाचे चालू आहे कुरबुर कुरबुर.
हा.
दाताकडे बघा की स्वराच्या.
उसके तोंड ये
पुसकी तोंड पुसावं स्वरा, हात रुमाल दिलता की पहिले.
इकडे इकडे. एवढं.